हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आपण निघालो आहे वज्रेश्वरी मातेच्या दर्शनाला. आता आपण पोचलोय मशाला. आपण सकाळी लवकरच निघालो होतो, तर नाश्ता वगैरे काही केला नव्हता, म्हणून आपण आता इथे बसलोय नाश्ता करायला मशाला जंगलामध्ये. तर तुम्ही पाहू शकता, चादर वगैरे टाकून आपण इथे बसलोय नाश्ता करायला. चपाती भाजी बनवून आणली घरून. तर गाडी इथे पार्क केली आहे आणि इथे जंगलात बसलोय नाश्ता करायला. कोणत नाही आसपास, सगळी सामसूम आहे. हा हायवे आहे, इथून फक्त गाड्या येता जात आहेत.
मम्मी
तर गाईज, आता आपण घेऊ थोडासा खाऊन, पेटपूजा करून मग निघू पुढच्या प्रवासाला. तुम्हाला घडवतो मी वज्रेश्वरी मातेचं दर्शन आणि गरम पाण्याचे कुंड वगैरे. So let's go. आपला नाश्ता करून झालेला आहे आणि आपण निघालोय पुढच्या प्रवासाला, म्हणजे वज्रेश्वरी मातेच्या दर्शनाला. So let's go.
आंघोळ पण केली आहे.
श्राव्या बोलते तिकडे जाऊन मी आंघोळ करणार आहे गरम पाण्याच्या कुंडात. श्राव्या आंघोळ करणार?
So guys, Sakshi पहिले गेलेली लहान असताना, मी पहिल्यांदा चाललोय. लाईफ में first time, Life में फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स कर रहा हूँ.
First time experience.
आणि मी पाच
सो गाईज, आम्ही फायनली पोचलोय वज्रेश्वरीला 3-3.5 तासाचा प्रवास करून. आणि गाडी पार्किंग आपण इकडे केलेली आहे दादांच्या इथे, पण यांच्याकडनं ओटी घ्यायची, पार्किंग फ्री आहे. तीन देवांसाठी दादांनी सांगितल्याप्रमाणे तीन देवांसाठी तीन तीन खण आहेत, तीन नारळ,
तीन खण, तीन ओटी, तीन वेणी.
तीन ओटी तीन वेणी घेतलेले आहेत. आणि दादांकडनं ओटी घेतल्यावरती पार्किंग फ्री आहे ना दादा? Thank you हा दादा. सो गाईज, चला आपण आता दर्शन घेऊन येऊ. आणि मंदिर बघितलं ना तुम्ही तर मंदिराच्या अपोजिट साईडलाच दादांचं दुकान आहे. आणि मंदिर एकदम जुन्या वाड्यासारखं दिसतंय, जसं काय किल्ल्यासारखं मंदिर आहे.
किल्ल्यासारखं मंदिर आहे.
आणि रोड टचच आहे, जास्त लांब नाही आहे. पाहू शकता हा रस्ता आहे आणि हे मंदिर तुम्ही बघू शकता, वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर. पायऱ्या मस्त उभ्याच्या उभेच पायऱ्या आहेत, जास्त नाही आहेत पण मस्त खूप छान वाटतंय बघून, मन प्रसन्न होतं एकदम, एवढं मस्त आहे.
लोकांना म्हणजे आम्ही नाही ना, मी काटकरी नवरा केला ते काय लावला काटकरी
पंचायत मध्ये सांगायला पाहिजे.
तसं नाही, हे त्यांची बायका आहे त्यांना.
रेशनला.
कासव मस्त आहे ना. आणि गाईज, हे मंदिर चिमाजी अप्पांनी बांधलं होतं, ते पण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी किल्ला जिंकण्यासाठी नवस केला होता, त्यासाठी हे मंदिर चिमाजी अप्पांनी बांधलं होतं. नवस केला होता की वसईचा किल्ला जर जिंकला तर तुझं मंदिर बांधेल म्हणून चिमाजी अप्पांनी नवस केला होता देवीला, तर तो किल्ला जिंकला म्हणून चिमाजी अप्पांनी हे मंदिर बांधलेलं आहे.
वसई किल्ला जिंकण्यासाठी.
हा या मंदिराचा इतिहास आहे.
किती सुंदर आहे ना.
हे बघ, गुंजकाटई वाडा येथील वज्रेश्वरीच्या मुख्यस्थानी असलेली मूर्ती. हे मंदिर कुठे आहे?
काठी आहे इकडनं एक जवळपास एक 22 ते 23 किलोमीटरवरती आहे. मग इथून देवीचं मूळ मंदिर, तिथे देवीला मूर्तीला हात लावायला वगैरे मिळतं.
ते मूळ मंदिर आहे का? हां,
देवीचं पुरातन जुनं मंदिर हे डोंगर आहे ना समोर आंबाडी, तिथून परत 6 किलोमीटरवरती कुडूस लागेल. कुडूसला पोलीस चौकीपासून लेफ्ट मारला ना सरळ आतमध्ये, तिथे आतमध्ये कोणाला विचारलं ना गुंजकाठी, जसं आतमध्ये थोडंसं मिसअंडरस्टँडिंग रस्ते वगैरे आहेत आतमध्ये, तिथे विचारलं ना गुंजकाठीला रस्ता कोणी पण सांगेल गुंजकाठी म्हणून.
गुंजकाठी
अगदी म्हणजे डोंगरामध्ये आहे पण खाली आहे, वर चढायला लागत नाही, खाली आहे. आणि तिथेच तुम्हाला जातानाच मंदिराच्या अलीकडे एक किलोमीटरवरती तुम्हाला लेफ्ट साईडला परशुराम स्वामींचं मंदिर लागेल डोंगरामध्ये वरती. ते पूर्ण दगडाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात जाऊन आतमध्ये अगदी एक माणूस जाईल अशी जागा फक्त आहे आतमध्ये.
हा.
त्याच रस्त्यावर जाताना नाही का?
हां, त्या रस्त्यात जाताना अलीकडे. पण ते परशुराम स्वामीचं मंदिर डोंगरावरती आहे.
कोणी सांगेल ना? वरती आहे.
हां, आणि हे मंदिर खाली आहे. मग गुंजकाठी तुम्हाला तिकडचा हवं तर फोटो दाखवतो तुम्हाला मी मंदिराचा.
23 किलोमीटर जाऊन यायचं का?
वेळ असेल तर जा, आहे आतमध्ये.
येताना कुंड अजून किती किलोमीटर आहे इथून?
तिथे 1 किलोमीटर इकडं समोरून लेफ्ट मारायचा, अगदी समोर बिल्डिंग आहे बघा.
इथून आता वज्रेश्वर पुढेच जायचं आहे ना इकडे? लेफ्ट मारायचं, चालत गेलं तरी चालेल ना? जवळ आहे गाडी जाईल.
नाही, गाडी जाते, 1 किलोमीटर आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
देवी. हां, तुम्हाला त्यांना विचारलं नाही नाही, नवस याच ठिकाणी केलेला.
चिमाजी आपण तिकडेच नवस केला होता का? याच ठिकाणी केला होता.
नवस करून मग इकडं चिमाजी आप्पा पुढे गेले, स्वारी केली, मग तो किल्ला जिंकला. त्या किल्ल्यात छोटंसं मंदिर बांधलं. तिथनं जिंकल्यानंतर त्यांनी देवीला नवस केलेला, जर मी तो किल्ला जिंकलो तर या किल्ल्यास भव्य दिव्य मंदिर बांधून आहे किल्ल्यासारखं. तर ते किल्ला जिंकून मग इकडे स्वारी केली, इथे आले आणि त्यांनी भव्य दिव्य असं हे किल्ल्यासारखं मंदिर बांधून दिलं. देवी मूळच्या तिकडच्या गुंजकाठी, मग तिथून इथे स्थायिक झाले. देवीचं वज्रेश्वरी नाव असं पडलं की ज्या ऋषीमुनींचं नाही नाही अजिबात, इथे ऋषीमुनींचं यज्ञ चालू होतं.
बोलतायत तर व्हिडिओ घे त्यांचा.
ते यज्ञ चालू असताना तर इंद्रदेव, त्या इंद्रदेवाचा म्हणजे आहुती बोलतो आपण देतात, प्रत्येकाला मान द्यायला लागतो, तसं ते मान द्यायला तिथे विसरले. मग ते इंद्रदेव क्रोधित होऊन इंद्राने इंद्राचं वज्र टाकलं. मग ती पार्वती हे जे रूप आहे, जेव्हा जे ऋषीमुनी होते त्यांनी यज्ञ जेव्हा केलेलं त्या यज्ञामध्ये सांगितलं का याला ऋषीमुनींनी का पार्वती मातेला सांगितलं का माते मी तुझं सगळं केलं पण माझ्याकडनं एक चूक झाली आणि त्याचा जो मान राहिला तो राहून गेला, तर त्यानुसार मला वाचव यातनं. तर तेव्हा इंद्राने जे वज्र टाकलेलं ते पार्वती मातेने ते वज्र स्वतः गिळून घेतलं आणि त्याच्यामुळे ते देवीचं नाव वज्रेश्वरी झालं.
वज्रेश्वरी पडला.
वज्रेश्वरी माता, कालिका माता आणि रेणुका माता हे तीन देवींचं मंदिर इथे. तुम्हाला थोडक्यात अजून माहिती हवी असेल ना, मंदिर किती साली झालं आहे, काय झालं आहे, ते होमाच्या इथे बघा लेफ्ट साईडला लिहिलेलं आहे पूर्णपणे. तुम्हाला त्या थोडक्यात माहिती अजून दोन्ही साईडला, हां एंट्री दोन्ही साईडला लिहिलेलं आहे, तुम्हाला माहिती मिळून जाईल.
हां, तो एंट्रीला. ओके.
आता जवळपास हा दरवाजा किती सालीला लावलेला आहे त्याच्यावरती ते लिहिलेलं आहे, पितळेचं म्हणजे काम केलेलं आहे त्याच्यावरती, त्या पाटीवर लिहिलेलं आहे.
किती सुंदर आहे ना.
किती सुंदर मंदिर आहे.
तुम्ही पाहू शकता गाईस. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. महादेवाचं मंदिर आहे इथे आणि नंदी पाहू शकता किती सुंदर आहे. वाव, मस्तच आहे. मी तर गाईस पहिल्यांदाच आलो इथे, पण खूप छान. हर हर महादेव शंभो शिव. काय म्हणजे फुल एन्जॉय करते, उड्या मारत मारत येते. श्री संत, सो गाईज, श्री संत सद्गुरू गोदड महाराजचा मठ आहे इथे, पण खूप छान आहे, एकदम पॉझिटिव्ह वाटतंय.
संध्याकाळी खूप छान वाटेल इथे बसायला.
हां, संध्याकाळी खूप छान वाटतं इथे बसायला आणि शांतता आहे आणि एकदम खूप भारी वाटतंय, खूप भारी शांत वाटतंय. पॉझिटिव्ह एनर्जी फिरते ना एवढ्या परिसरामध्ये, अशी पॉझिटिव्ह एनर्जी एवढ्या परिसरामध्ये प्रसन्न वाटते एकदम.
हो, खूप शांत, भारी, प्रसन्न वाटतंय. मस्त.
आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण निघूया आणि जाऊया कुंडावरती. गाईज, आपण आलो आहे शंकरांच्या मंदिराच्या इथे. ते कुंड आहेत, पण याची 7 कुंड नाही आहेत. पहिल्यांदाच आलो, मला माहितीच नाही, माहीत नाही पाणी गरम आहे की नाही.
हो, गरम आहे.
garampani आहे, गरम तर असंच पोहतंय का जणू.
नाही पण बघ ना.
आपण चेक करू पाणी गरम आहे. बाबा, पाणी खतरनाक गरम आहे, खतरनाकच गरम आहे पाणी. शंकरांचं मंदिर पण गाईज मस्त होतं, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, व्हिडिओ काढता येत नव्हता. ओम साईराम. साईबाबांच्या मंदिरामध्ये कोण नाही अडवायला आहे. मूर्तीला हात लावून दर्शन घेऊ शकतो, मूर्तीचे चरण स्पर्श करू शकतो लिटरली, असं पाहिजे तर प्रसन्न वाटतं माणसाला. कुंड आहेत, गाडी पार्किंग केली आहे मागे आणि जाऊ आता कुंडांकडे आपण. सो चलो. आणि हे बघा कसे हप्ते, हे एक हप्ते आणि इथे आल्यापासून हा एक मागे लागलाय. आणि ही बाजूबाजूने आपल्या तानसा नदीचं पात्र.
करूया ना, थांब ना.
आणि इथे अशी कुंड आहेत जी,
हा सुभाष कुंड आहे.
हा पहिला कुंड आहे. पाणी कमी आहे खूप, पण आहे. सो गरम आहे थंड आहे काहीच माहिती नाही, नो आयडिया. हाय चेक केलं पण हे पाणी उकळतंय लिटरली. बाबा काहीच तुम्ही बघू शकता, लिटरली पाणी उकळतंय याच्यामध्ये. बापरे, ते बघ बुडबुड आहे भयो, <laughs>
हो बाबा.
बुडबुड आहे त्याच्यात ना. हे पण सॉलिड गरम आहे पाणी, सॉलिड गरम आहे पाणी गाईस.
हो, कसं करणार आंघोळ ह्याच्यात? नाही ठीक आहे, हे ठीक आहे, पण थोडं ऊन
नाही मला गरम लागलं माहित नाही, ऊन उतरू दे.
उतरू दे, बरं वाटतं. नाही थोडं ऊन उतरू दे.
आणि मस्त यार, मस्त आहे. श्राव्या तिकडे चालली आहे, जा बघ जा ते पाणी गरम आहे का.
नॉर्मल पाणी बघा, गरम आहे.
हे नॉर्मल आहे का पाणी?
बाबा
हे बघूया पाणी कसं आहे. हा हे नॉर्मल आहे पाणी, हे नॉर्मल आहे पाणी.
भिजलं.
ह्या आंघोळीच्या लायकीचं पाणी आहे.
आपण उकळत्या पाण्याला आंघोळ का?
आणि गाईज हा सुभाष कुंड आहे. ह्या सुभाष कुंडामधलं आपण पाणी बघूया कसं आहे. त्याचं नाव सुभाष कुंड काय आहे? सुभाष कुंज, कुंड नाही, सुभाष कुंज वज्रेश्वरी. हे पाणी बघूया कसं आहे. हे पण पाणी नॉर्मल आहे, मस्त गरम आहे.
हा काय?
हा मस्त गरम आहे, नॉर्मल पाणी आहे. 9 कुंड आहेत का इथे? पूर्ण 9 कुंड आहेत. ओके, ही 4 आणि ही 2 6 मंदिराच्या इकडे. ओके, तिकडे 4 आहेत. ओके, ही 4 कुंड आपण इथे बघितली आहेत गाईच. आता जाऊ आपण पुढे, तो एक कुंड बघूया. याचं पाणी खूप खाली गेलंय.
ह्याचं पाणी खूप खाली गेलंय.
तर मित्रांनो बघा कशी कुंडामध्ये आंघोळ चालली आहे, मस्त गरम गरम पाण्याचा शेक चाललाय.
गाईज मस्त गरम गरम पाण्याची कुंड आहेत.
खाऊ.
गाईज मस्त गरम गरम पाण्याची कुंड आहेत आणि बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त पाणी गरम गरम आहे. हे तरी नॉर्मल आहे, पण तिकडचे पाणी आहेत ना त्या कुंडांमधलं खूप गरम आहे.
थंड थंड नदीच्या पाण्यामध्ये गरम पाण्याची कुंड, हा एक नैसर्गिक चमत्कार आहे.
नाही तसं नाही,
मित्रांनो तुम्ही पण एकदा या इकडे भेट द्यायला, खूप छान आहे.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्ही पाहू शकता तो समोरचा डोंगर दिसतोय, तो आहे मंदाकिनी डोंगर. तर त्या डोंगरामध्ये इथले लोकल दादा होते मगाशी इथे, त्यांनी सांगितलं की त्या डोंगरामध्ये, मंदाकिनी डोंगरामध्ये जिवंत लावा आहे आणि त्या लावाचं जे पाणी आहे ते ह्या कुंडांमध्ये येतं. तुम्ही पाहू शकता ते तिकडे कुंड आहेत, दाखवले मी आताच तुम्हाला सगळे कुंड आणि नंतर मी आंघोळीला आलो. पण तिकडच्या कुंडांमध्ये पाणी सॉलिड गरम आहे यार, सॉलिड गरम आहे. ह्या कुंडातलं पाणी तरी नॉर्मल आहे, पण इथे जो लिटरली अनुभव आहे ना गाईस, एक नंबर, म्हणजे एक नंबर अनुभव आहे. तर तुम्ही जर कधी व्हिजिट दिली नसेल ना इथे, तर नक्की व्हिजिट द्या वज्रेश्वरीला. कुंडांमध्ये ह्या तानसा नदीच्या पात्रामध्ये ही जी कुंड आहेत ती गाईस खरंच अमेझिंग आहेत. म्हणजे हॅट्स ऑफ आहे, हॅट्स ऑफ.
खूप छान, खूप छान. म्हणजे पूर्ण असा दिवसभराचा जो थकवा होता तो पूर्ण निघून गेलाय आणि खूप छान, खूप एन्जॉय केला आम्ही. तर तुम्ही पण नक्की इकडे या आणि एन्जॉय करा.
हां, तिने एन्जॉय करा. मला एन्जॉय करून करून मला आता झोप यायला लागली, असं वाटतं झोपावं एक तास कुठेतरी रिलॅक्स रेस्ट करावं ह्या नदीत.
नदीतलं पाणी खूप छान आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे. मस्त मासे चावतायत पायाला, खूप बरं वाटतंय.
सो गाईज, अशा प्रकारे आमची वज्रेश्वरी ट्रिप खूप छान झालेली आहे. देवीचं दर्शन पण मस्त झालं आणि ह्या सर्व कुंडांमध्ये येऊन आंघोळ करून खूप छान वाटलं. शेवटी आम्ही तानसा नदीमध्ये गरम पाण्याने आंघोळ केल्यानंतर थंड पाण्यामध्ये आंघोळ केली. <laughs> पहिले अमू गेला, मग श्राव्या, नाही पहिले श्राव्या गेली, मग अमू गेला आणि मग आम्ही दोघं पण गेलो आणि खूप छान झालेले दर्शन. तर मी माझ्या ब्लॉगची करतो इथेच एंडिंग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye.